म्हणजे बाणकार, म्हणजे arrowmaker, बाण बनवणारी व्यक्ती, त्याला बाणकार असं म्हणतात. काय बरं शिकलं असेल दत्त महाराजांनी त्याच्याकडून? तर एकदा काय झालं की फिरता फिरता महाराज एका गावामध्ये आले. तिथे एक बाणकार बाण बनवण्याचं काम करत बसला. त्याचं कुठेही लक्ष नव्हतं, तो आपलं स्वतःचं काम करत बसला. तिथून मग राजांची स्वारी गेली. रथ, घोडे, त्या सगळ्यांचा आवाज, लोकांचा आरडाओरडा, त्यांचे आवाज, सगळं काही होतं. ते सगळं त्यांच्या समोरून जात असताना महाराज बघत होते की या माणसाचं लक्ष आहे का? अजिबातच त्याने मान वर सुद्धा केली नाही. त्याचं लक्ष फक्त त्या बाणाच्या टोकावर होतं की त्याला आपल्याला व्यवस्थित निमुळता करायचा आहे, की कसा आपल्याला तो बाण चांगला घडवायचा. मग महाराजांनी जाऊन त्याला विचारलं की एवढा सगळा आवाज इथे झाला, तू बघितलं सुद्धा नाहीस, तुला काही ऐकू नाही आलं का? कारण महाराजांना असं वाटू शकतं ना, कोणालाही वाटू शकते की बहुतेक तो माणूस बहिरा आहे का, त्याला ऐकूच गेलं नाही. त्याच्यावरती त्या बाणकाराने उत्तर दिलं की नाही, माझं लक्ष गेलं नाही, कारण माझं पूर्ण लक्ष माझ्या कामावर होतं. माझं काम करत असताना मला आजूबाजूचे आवाज, माझ्या आजूबाजूला काय घटना घडताय, काय चाललंय यावर लक्षच नसतं. माझं पूर्ण कॉन्सन्ट्रेशन माझ्या कामावर असतं. तेव्हा महाराजांच्या असं लक्षात आलं की ठीक आहे, आपण अलर्ट राहतो वगैरे ह्या सगळ्या गोष्टी त्या त्या कामाच्या ठिकाणी ठीक आहे, पण ध्यान लावताना आपल्याला ते लक्ष केंद्रित करणं खूप गरजेचं आहे. मग यासाठी कुठल्या कुठल्या गोष्टी असतात बरं? साधना म्हणजे ध्यान करताना कुठल्याही गोष्टीची म्हणजे कला, आपण जो म्हणतो ना कला साधना करताना, आता आम्ही रोज ऍक्टिंग करतो, एखादा माणूस गायन करतोय किंवा वादन करतोय, ह्या सगळ्या कला आहेत आणि त्या करताना तिथे ते कॉन्सन्ट्रेशन, ते लक्ष केंद्रित करणं खूप महत्वाचं आहे. त्याच्याशिवाय आपण पुढे जाऊच शकत नाही, ती शिक्षा घेऊच शकत नाही. म्हणजे तुमचं काम जर तुम्हाला हंड्रेड पर्सेंट परफेक्ट द्यायचं असेल तर त्या लेवलचं कॉन्सन्ट्रेशन तुम्हाला करणं तुमच्या त्या कामावर खूप गरजेचं आहे. म्हणून महाराज म्हणतात की हा जो बाणकार आहे त्याच्याकडून मला ही गोष्ट शिकायला मिळाली, त्यामुळे तो बाणकार माझा गुरु आहे.